हॅलो फ्रेंड्स, Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत वाणाच्या वस्तू. वाण म्हणजे असं नाही की मकर संक्रांत आली आहे म्हणूनच, तर हळदी कुंकूचे कार्यक्रम हे वर्षभर सुरूच असतात. तर आपण त्यासाठी ना वेगवेगळे वाण आणि गिफ्ट जे असतात, जे महिला मंडळ किंवा आपला एखादा ग्रुप असेल त्याच्यामध्ये तुम्ही सुवासिनींना देऊ शकता, अशा वस्तू आपण बघतोय आणि एवढ्या युनिक युनिक आहेत तर तुम्हालाही नक्की आवडतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वाणासाठी ज्या म्हणजे आहेत तर सगळ्यात चांगल्या, पण एक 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 आम्हाला सांगा.
अं, हे बघा, हे बघा, हे हळदी कुंकूचे असं करंडा आहे.
हां,
याच्यामध्ये हळदी आणि कुंकू असं दोघेही होऊ शकतात आणि असं स्लायडिंग आहे, शिंपलेस आकारमध्ये आहे आणि ही छोटी साईज आहे.
अच्छा. आणि शिंपल्याच्या आकारामध्ये आहे. हम्म.
ही अशी रिटेल किंमत वन ट्वेंटी आहे, पण इकडे तुम्हाला डझनमध्ये आहे ना सेवन एट फॉर्टीला डझन येईल, एट फॉर्टी रुपये डझन येईल.
हां, अच्छा.
आणि हे असं पिकअप करून पाठीमागू, हे पण शिंपी आकार आहे, पण याच्यामध्ये थ्री फोल्ड दिलेले आहे.
वा, हे बघा. अच्छा,
तुम्ही अजून तीन वस्तू ठेवू शकता आतमध्ये आणि थोडीशी बिगर साईज आहे.
म्हणजे हळदी कुंकू तांदूळ किंवा तुम्हाला पाहिजे तसं.
हां हां रिटेलला टू ट्वेंटी रुपीज रेट आहे आणि हे तुम्हाला होलसेलमध्ये वन फिफ्टी रुपीजला पर पीस येतो.
हम्म. ओके.
पितळाची प्लेटसारखी आहे.
हां
याच्यामध्ये तुम्ही आहे ना जर पाहिजे असं समजा तिलाचे लाडू वगैरे असं तुम्ही ठेवू शकता आणि असं खूप युनिक आहे आणि दिसायला अँटिक सारखं आहे, असं फॅन्सी आहे.
हां, म्हणजे हे बघा, तुम्ही हे वाण म्हणून देऊ शकता, गिफ्ट म्हणून देऊ शकता. तर हे बघा असं ओव्हरऑल आहे. तर दादा याचं मेटल काय प्रॉपर?
हे प्रॉपर पित्तलमध्ये बनतं आणि इकडे पूर्ण अशी गोट केलेली वगैरे आहे.
अच्छा, हां, कापणार वगैरे नाही.
इकडे कुठे तुम्हाला कोणाला हाताला लागणार नाही. येस,
तर दादा ह्याचा समजा जास्तीत जास्त पीस घेतले त्याची प्राइस साधारण पंधराशे रुपये डझन, वन एटी आहे.
आता याचा पंधराशे रुपये डझन आहे बरोबर आहे. हां, आणि रिटेल प्राइस इकडे वन एटी आहे पर पीस.
अच्छा, हे बघा खूप सुंदर आहे. आता नेक्स्ट बघूया आपण सेट.
हां, पितळाची प्लेट आहे जे ही छोटी समजा कोणाला काय पण असं ठेवायला वस्तू, समजा देवासमोर किंवा नैवेद्य वगैरेला किंवा कोणाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे ना, खूप जणांना आहे ना ते तांदूळ ठेवून ठेवायची असते, तरी छोटी आणि युनिक आणि याचं कॉम्प्युटर डिझाईन येते, याच्यावर लेझर म्हणून डिझाईन येते.
हां, नैवेद्य वगैरे. हां हां, हम्म, ओके. हे बघा. हम्म हम्म.
आणि इकडे पण अशी कुठे गोट वगैरे कुठे हाताला कापणार नाही वगैरे.
तर ह्याचे तीन साईज आहेत का दादा?
हां, याच्यात तीन साईजेस आहे, एक दोन तीन, हे टोटल असं तीन साईजेस आहे.
हां, किंवा कोणाला पाहिजे तसा सेट पण तुम्ही नेऊ शकता, देऊ शकता.
हां, सेट पण नेऊ शकता आणि एक एक पण देऊ शकता. हे तुम्हाला असं होलसेलमध्ये असं रिटेल किंमत एटी रुपीज आहे आणि होलसेलमध्ये फिफ्टी फायला येतं आणि हे सेवन्टी फायला येते.
हां, फिफ अच्छा, डझन.
नाही, पर पीस.
डझनचं काय डझनचं काय
ओके, मतलब six sixty rupees dozen.
Dozen येणार.
हां,
ओके. तर हे बघा, हे असा सेट पण देऊ शकता किंवा एक एक पण देऊ शकता.
सिंगल सिंगल पण देऊ शकतो.
हम्म. तर आता नेक्स्ट बघतोय आपण, हे केळीचं पान आहे. तर दादा हे पण प्रॉपर पितळेचंच आहे.
हे पण प्रॉपर पितळा असं येतो आणि नैवेद्य वगैरे ठेवायला पण काम येतं खूप जणांना, असं टिपिकल पाहिजे असतं वाहनासाठी बेस्ट आहे.
हां, तर हे वाणासाठी बेस्टच आहे माझ्या मते.
आणि एक स्मॉल साईज आहे का ते कोणाच्या घरीला आता कसं आहे छोटे असतात तर त्यांना काम येतं का वस्तू सर्व ठेवायला वगैरे, आणि छोटे छोटे घर असतात, छोटे छोटे देवार असतात, तर त्यांना काम येतो.
हां, बरोबर. हां, मग तेव्हा मावेल व्यवस्थित त्याच्यामध्ये.
येस, हां, त्याला पण असंच का कुठे तुमच्या हाताला कापणार नाही वगैरे.
हां
आणि हे असं रिटेल प्राइस इकडे टू फिफ्टी आहे आणि जे जास्त तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतलं तर चोवीसशे रुपये डझनला दिले जाते तुम्हाला.
हां, डझनला पडणार.
हां, ही पितळाची घंगाळ आहे छोटीशी.
ओके. हा,
कोणाला समजा का इकडे मतलब फुलं वगैरे ठेवायची असेल किंवा पाणीमध्ये फुलं वगैरे ठेवायची असेल आणि का मतलब तुम्हाला काही वस्तू ठेवू शकता, डेकोरेशनसाठी हिशोबाने पण ठेवू शकता.
त्याच्यामध्ये पाण्यामध्ये फुलं.
आता त्याच्यामध्ये एक स्मॉलर साईज बनवली आहे, पण त्याला असं पर्टिक्युलर घंगाळ रुपी नाही, पण एक छोटंसं असं वाटीसारखं बनवली, ती पण एक युनिक शेपमध्ये बनवली गेली आहे त्याला.
अच्छा, ओके.
आणि ह्या दोन साईजेस आहे. आता हे असं बाराशे रुपये डझनमध्ये जातं आणि असं सिंगल डझन हां.
वाव, बाराशे रुपये डझन. हम्म
आणि सिंगल प्राईस इकडे असं रिटेल प्राईस इकडे वन ट्वेंटी फाय हां.
वन ट्वेंटी फायला.
आणि हे रिटेल प्राईस वन एटी आहे आणि असं डझन मागे आहे ना तुम्हाला वन फिफ्टीला येते, म्हणजे अठराशे रुपये डझन येते.
हा, डझन येते.
हां, हे येतं तुम्हाला नऊशे रुपये डझनला आणि असं सिंगल प्राईस आहे इकडे नव्वद ते शंभर रुपये,
ओके, शंभर रुपये. ओके, तर असा सेट पण देऊ शकता किंवा एक एक पण देऊ.
एक एक पण देऊ शकतो.
पण तर दादा प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता हे पितळाची अशी लोटी आहे छोटी छोटी, एवढ्या चार साईजेस आहे याच्यामध्ये.
हा हा
आणि कोणाला समजा का हे काही वस्तू ठेवायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. देवासमोर समजा पाणी भरून असं ठेवायची असेल लोटी वगैरे तर ठेवू शकता.
हा हा
आणि आतमधून त्याची क्वालिटी वगैरे इकडून फिनिशिंग वगैरे एकदम व्यवस्थित येते, क्वालिटी सर्व चांगली येते.
हा ओके.
आता हे होलसेलमध्ये ना इकडे एक हजार ऐंशी रुपये डझन दिले जाते.
हम्म आणि सिंगल
सिंगल पीस असं वन ट्वेंटी रुपीज पर इकडे रेट आहे एम आर पी हा पर पीसचा.
पर पीस काय प्युअर पितळ आहे ना, ब्रासचा आहे.
प्युअर पितलमध्ये, प्युअर ब्रासमध्ये येते.
हम्म
हे येतं तुम्हाला बाराशे रुपये डझन.
अच्छा.
आणि ही साईज मग त्याच्यापेक्षा अजून मोठी आहे, हे तुम्हाला येतं वन फॉर्टीनी पर पीस, मला सोळाशे ऐंशी रुपये डझन होते.
हम्म डझननी.
हां, आणि या मग त्याच्यापेक्षा अजून मोठी सिंगल सिंगल जसं तुम्हाला हवी असेल तुम्ही घेऊ शकता.
हा हम्म
खूप जणांना उतरण पाहिजे असतं, उतरण ते उतरण भेटत नाही, पण चांगल्या क्वालिटीचे उतरण भेटत नाही.
हा
पण आमच्याकडे असं आहे ना, असं उतरणसारखं बनवून दिलं, याच्या खाली अजून एक मोठी साईज पण येते, पण ती आता अवेलेबल नाही स्टॉकमध्ये.
ओके, म्हणजे तुम्ही तशी उतरण पण अवेलेबल करून द्याल, जर तुम्हाला आधी सांगितलं, थोडे दिवस आधी सांगितलं तर द्याल करून, बरोबर ना?
येस हां, अवेलेबल करून देऊ शकतो. हां येस, बघ करून देऊ शकतो. हां,
तर असा उतरणचा सेट पण तुम्ही करून घेऊ शकता. आता नेक्स्ट बघूया आपण, हा भोग सेट आहे, म्हणजे देवाचा जेवणाचा सेट, नैवेद्याचा.
भोग सेट, हां भोग सेट आहे, नैवेद्याचं सेट. हां बरोबर. याच्यामध्ये अशी दोन पितलाच्या वाट्या येतात, एक स्पून येते छोटी पितलाची अशी, आणि एक छोटंसं ग्लास येतं आणि ताट येते.
हा, खूप सुंदर आहे. ग्लास आहे.
असं पण दिलं जातं खूप जण.
वाव, जर असा तुम्ही सेट दिला ना हळदी कुंकूला किंवा खूप सुंदर वाटेल.
हां, आणि हे तुम्हाला हे तुम्हाला आहे ना असं single retail price one eighty rupees आहे, पण होलसेलमध्ये तुम्ही घेता नाही ना आठ पंधराशे रुपये डझन आहे
हा हा वा, खूप सुंदर आहे. पंधराशे रुपये डझन, तर खूप सुंदर आणि प्राइस पण व्यवस्थित आणि टिकाऊ पण तसेच आहेत, क्वालिटी पण बेस्ट आहे.
डझन. हां, खूप मस्त असं.
तर आता हे बघा, हळदी कुंकूचे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे करंडे आहेत, म्हणजे वेगवेगळ्या आकारांचे आहेत, तर त्यांची माहिती घेऊया.
हां,
तर हे म्हणजे प्रॉपर असे पारंपरिक जो आधीपासून चालू चालत आलेले आहेत ते.
पारंपरिक बेसिकवाले. हां, आता हे तुम्हाला आहे ना पंधराशे रुपये डझन येतं.
हा हा हा
ही साईज छोटी साईज आहे, याच्यात बाजू मोठी साईज पण भेटतात. ही अशी कोणाला फोल्डिंग हँडलवाली पाहिजे तर फोल्डिंग हँडलवाले पण भेटतात. हे येतात तुम्हाला वन फॉर्टीला पर पीस, मला सोळाशे ऐंशी रुपये डझन.
ओके.
हे एक नवीन आलेलं असं पट्टीमध्ये स्टँड दिलेलं आहे कन्सेप्ट, आणि असं ढाकण पण आहे प्रत्येकाला आणि फिनिशिंग पण चांगली आहे.
वाव, हे बघा. हा
हे नऊशे रुपये डझन येतं तुम्हाला.
ओके.
आणि हे एक पितळाचं वस्तू आहे अशी, जे याच्यामध्ये पण हळदी कुंकूचं करंट आहे, न्यू शेप्स आहे.
हे पण पुरं प्युअर पितळ आहे दादा.
हां, प्युअर पितलमध्ये येतात आणि ढाकण लावून बघा, सुंदर दिसतात, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतात.
हम्म. वा, हे बघा, दाखवा दादा.
हां,
हे बघा, खूप सुंदर आहे कन्सेप्ट. हे बघा, म्हणजे असं तुम्ही ना हळदी कुंकूला अ, दिलं किंवा कुठ- कोणाला गिफ्ट म्हणून दिलं तरी बेस्टच वाटेल ते.
हे याच्यात अजून एक मॉडेल आहे. याच्यात समजा इकडे तुम्हाला तांदूळ ठेवायचे असेल किंवा हे ढाकणे असे ओपन करून इकडे ठेवायचे असेल तरी तुम्हाला ठेवता येतं.
हा. अच्छा. हा.
आणि क्वालिटी सर्वात बेस्ट येते. याच्यामध्ये कसं आहे, एकदम पटपट वाजणारी नसतात, एकदम व्यवस्थित असतात आणि क्वालिटी मेंटेन असतात.
हा हा बरोबर. तर दादा, ह्याची साधारण काय प्राइस आहे?
हीच मॉडेल आहे ना, हे तुम्हाला वन फिफ्टी रुपये, अठराशे रुपये डझन येते आणि रिटेल प्राईस इकडे टू हंड्रेड रुपीज आहे.
हम्म. हा. ओके.
आणि हे तुम्हाला सोळाशे ऐंशी रुपये डझन येते आणि रिटेल प्राईस इकडे तुम्हाला वन नाईन्टी रुपीज आहे.
डझन येणार. ओके.
आणि कोणाला समजा पितलामध्ये जर तीनचं द्यायचं असेल तर तीनचं पण भेटू शकतं.
हा, हळदी कुंकू आणि तांदूळ, बरोबर ना?
हां बरोबर. हे समजा तुम्हाला असं तीनचं आहे ना, असं इकडे रिटेल प्राईस टू फिफ्टी आहे, पण इकडे डझन घेता आणि तुम्हाला चोवीसशे रुपये डझन आहे.
हम्म. बघू, हे बघा, असा तीनचा सेटच आहे, खूप सुंदर आहे. तर असा पण तुम्ही देऊ शकता. घ्या दादा.
आणि या पण वस्तू आहे ना, एक अजून नवीन आलेली आहे.
हा.
इकडे असा कॉन्सेप्ट आहे का इकडे तुम्ही कुंकू ठेवू शकता, बाजूला अबीर गुलाल असं हे पण ठेवू शकता.
अच्छा,
हां, हे एक छोटासा युनिक कन्सेप्ट बनवलेला गेला आहे.
बघू. हे बघा, म्हणजे मध्ये कुंकू आणि साईडला अबीर, गुलाल, हळदी वगैरे असं काही ठेवू शकता तुम्ही.
आणि कोणाला समजा का पितळ नाही परवडत असेल तर तुम्ही स्टीलमध्ये पण व्हेरायटीज आहे अशा, काही बेसिकवाले पण आहे.
हा. ओके.
बेसिकवाल्यामध्ये चांगले क्वालिटीज पण येतात, असं थ्री फोल्ड्स येतात, याच्यामध्ये टू फोल्ड्स पण येतात, पारंपरिक, बरोबर आहे.
हा, म्हणजे एकदम पारंपरिक, एकदम बेसिक.
यांची पण क्वालिटी चांगली असतात, वजनदार पण असतात, मीडियम पण असतात.
हो.
याच्यावर एम्बोस केलेलं गणपती आहे.
हम्म.
आणि हे असं पानाचा आकारमध्ये स्टीलचं हळदी कुंकूचं करंड आहे, पण वजन बिजन असं व्यवस्थित आहे, एकदम पातळ नाही.
हम्म. व्यवस्थित. हा.
आणि हे तुम्हाला बाराशे रुपये इकडे डझन येतं.
ओके.
आधी कोणाला समजा बजेट कमी असलं आणि असं समजा टू फोल्ड, हां टू फोल्डचं पाहिजे, जसं हे पितळाचं दाखवलं गेलं होतं तसं हे स्टीलमध्ये आहे, हे टू फॉर्टी रुपये डझन आहे तुम्हाला.
पितळेचं आहे तसं स्टीलचं पण. हा. ओके. ओके.
आणि हे कोणाला समजा अजून जर प्लास्टिकमध्ये काय युनिक पाहिजे असेल, आजकाल हे पण देतात.
हा, देतात.
नवीन जे पिढी असतात ते त्यांची काय नवीन नवीन व्हेरायटीज कलेक्शन असतात.
हो, म्हणजे पितळेची भांडी साफ करायला, क्लीन करायला.
येस, हां बरोबर. हे असं खोलू ना, असं प्लास्टिकचे असतात.
प्लास्टिकचं पण आहे.
हां, तर हे समजा तुम्हाला आहे ना इकडे टू फॉर्टी रुपये डझन भेटतं. हां Dozen इकडे.
Okay, two forty rupees dozen. ठीक आहे. तर आता आपण एवढी सगळी अशी व्हरायटी बघितलेली आहे पितळेच्या वेगवेगळ्या जे वाण झाले, हळदी कुंकूचे करंटे झाले त्यांची. हे बघा, वा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हे बघा, हे पण एक काय वस्तू युनिक आहे, खूप जणांची कस्टमरची चॉईस अशी. मस्त छोटं छोटं काय पण वस्तू तुम्ही ठेवू शकता आतमध्ये, हळदी कुंकूच्या करंड्यासारखंच आहे, पण तुम्हाला काय ठेवायचे असेल तुम्ही एक्स्ट्रा वस्तू पण ठेवू शकता.
हम्म, ठेवू शकतो. हा, ठेवू शकता. किंवा दागिन्यांसाठी पण आपले कानातले झाले, नाकातले झाले, लहान लहान.
असं इन केस दागिन्यासाठी पण ठेवू शकता. हां, yes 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 युनिक वस्तू काय पण बघा, आता प्रोग्राम्स असतात बाराही महिने, तर आपल्याला कुठे ना कुठे बारा महिने रिटर्न गिफ्ट वगैरे आता इम्पॉर्टन्स ठेवतात.
हा. हो.
आणि काय वस्तू अशी ठेवतात ना का मला आमची दिलेली वस्तू ती अशी आठवण राहिली पाहिजे लोकांना, तर त्या आठवणानिमित्त आहे ना खूप वस्तू युनिक कलेक्शन बघायला बघतात.
हो. आठवण राहिली पाहिजे.
तर खूप सारे कलेक्शन इकडे आहे.
हो हो. हो.
त्याचसोबत हे बघा चौरंग वगैरे पण आहेत.
आता चौरंग्स वगैरे आहे, छोटे छोटे कोणाला द्यायचे, आतमध्ये लाकडीचे असतात आणि वरती एक कवरिंग असतं, मेटल कवरिंग असतं.
हां.
तर हे हां हे मीनाकारी असतं.
मीनाकारी असतं ना ते वर. हम्म.
हे तुम्हाला इकडे जर रिटेल प्राईसला सिक्स्टी रुपीज आहे, पण तुम्ही जास्त जर घेतला तर फाय फॉर्टी रुपीज डझन येतं.
हां. ओके.
ही साईज ही साईज असते जनरली तीन बाय तीन इंची, ही चार बाय चार इंची येते.
हां. ओके.
ही अशी नव्वद रुपये रेट आहे, पण इकडे डझन घेताना तुम्हाला नऊशे रुपये डझन येते, Four by four inches आहे.
okay. ओके.
आता हे पितळाचे असे दिवे पण आहे, तर कदाचित समय पण आहे, दिवे पण आहे.
समय आहेत. हम्म.
ही खूप युनिक बनवलेली वस्तू आहे.
हो, खूप सुंदर आहे.
अशा दुसऱ्या व्हरायटी पण भेटतं, पण ही एक युनिक वस्तू बसलेली बनवलेली आहे. इकडे जर रिटेल प्राईस वन फिफ्टी आहे पर पीसचा, पण समजा तुम्ही डझन घेत असेल तर तुम्हाला इकडे पंधराशे रुपये डझन दिले जातात.
हां हां. डझन मिळणार.
हां, हे पण असे पितळाचे दिवे वगैरे असे बेसिक खूप आहे, पण हे सर्व थोडंसं जाड आहे, फॅन्सी आणि प्लेन आहे, तर कसं घासायला पण व्यवस्थित बरं वाटतं, खोलगट पण आहे, हात कापायची भीती पण नाही आहे.
ओके. हां हां. हेवी गेजवाले. आणि हात कापायची पण भीती नाही.
आणि एकदम युनिक युनिक वस्तू असे असतात.
हे बघ.
कोणाला समजा डिझाईनचा पाहिजे असेल तर डिझाईनचा पण भेटतं इकडे तुम्हाला.
हम्म. हो, खूप सुंदर आहे.
आणि हे सर्व आहे ना शंभर रुपये, मतलब इकडे बाराशे रुपये डझन येते, बाराशे रुपये डझन दिलं जातं तुम्हाला.
बाराशे रुपये डझन. Okay okay.
कोणाला समजा यो कन्सेप्ट पाहिजे असेल का एक ज्योतीचा दिवा जसं आपण दीपावलीमध्ये पंक्ती लावतात, तर कोणाला असं डिझायनर वस्तू पाहिजे तर तरी त्यांना भेटतं, खालीमध्ये येईल, बरोबर आहे.
हो हो. आणि जरी तेल तेल सांडलं तरी पण एक ह्याच्यात जमा होतं, खाली घाण नाही होत तेलानी पूर्ण.
हां, हे पण नऊशे रुपये डझन येतं तुम्हाला.
बरोबर बरोबर.
ही आहे आणि हे तुम्हाला इकडे बाराशे रुपये डझन आहे.
हां हां. ओके.
आणि ठीक काय वजनदार आहे असं, आणि कुठे क्वालिटी वाईज तुम्हाला एकोणीस ते वीस नाही भेटणार, अशी एकदम पातळ पातळ नाही आहे.
ओके. तर पितळेचे नसतील घ्यायचे तर असे स्टीलचे पण घेऊ शकता आणि एकदम हेवी आहेत. असं नाही की स्टीलचे तर असे कसेही नाही आहेत, व्यवस्थित हेवी आहेत.
आणि हे आहे देवगडू, जसं का तांब्याचा एक देवासमोर असं पाणी भरून ठेवायला एक छोटासा, म्हणजे तांब्या भर तांब्या प्यायला आपण समजतो ना आपल्या कसं घेतो पाणी प्यायला, तसं देवासमोर.
ओके. हम्म हम्म.
याच्यामध्ये थ्री साईजेस आहे अशी, तिघही साईज खूप कस्टमर खूप घेतात इकडे.
ओके. ओके.
आणि असे पितळाचा छोटा तांब्या जर कोणाला पाहिजे असेल, समजा कोणाला तांब्याला असं वाटेल का नाही खूप काला पडतोय, तर पितळाचे घेऊ शकता असे क्वालिटीचे.
हां. हम्म हम्म. ओके. हे
आणि हे असं छोटंसं कळशी कोणाला ही अशी पण छोटी द्यायची असेल ॲज अन रिटर्न गिफ्ट, लग्नाचा आहे का घरी वास्तुशांतीचा प्रोग्राम केला आहे, छोटं छोटं देऊ शकता. हे तुम्हाला असं होलसेलमध्ये आहे ना, असं रिटेल प्राईस टू फिफ्टी आहे, पण होलसेलमध्ये वन एटी रुपीजला दिलं जातं.
हम्म.
आणि शेप काय युनिक आहे, वस्तू क्वालिटी चांगली आहे.
दिलं जात.
आणि हे असे तांब्याचे छोटे छोटे निरंजन पण तुम्ही देऊ शकता.
हो हो.
ही तीन साईजेसमध्येच येतात.
हम्म. ते असेही देऊ शकता. एवढी सगळी आपण इथे भांडी बघितली प्रॉपर सगळी, म्हणजे सगळंच काही या शॉपमध्ये अवेलेबल आहे. तर इथला प्रॉपर असा कॉन्टॅक्ट नंबर आणि ऍड्रेस सांगा.
येस, हे इकडे कल्याणमध्ये आहे ना, तुम्ही उतरणार स्टेशनचा वॉकेबल डिस्टन्स फाय मिनिट्स पण पूर्ण नाही आहे. शिवाजी चौक असा एक सेंटर आहे, शिवाजी चौकवरून तुम्हाला एक चिंतामणी ज्वेलर्स करून बोर्ड दिसेल, त्या रोडनी आतमध्ये आले ना तर पुढे इकडे नाट्यगृह पुढे याला रोडला येतं, तर तिकडे नाट्यगृहाच्या इकडेच आमची दुकानं आहे, त्याच्या त्याच्या दुकानाचं नाव आहे प्रवेश स्टील अँड अप्लायन्सेस म्हणून. आणि काय जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मोबाईल नंबर आहे nine seven six nine one two one triple seven.
आणि nine eight one nine four two seven triple eight.
तुमचं नाव सांगा.
नाव प्रवेश आणि भावेश जैन दोघांचं.
भावेश जैन.
हां,
आणि हे बघा, म्हणजे ह्या एरियाचं नाव काय दादा?
शंकरराव चौक, जुना बा जुना बाजारपेठ बोललं जातं, भांड्यांचा बाजार बोललं जातं, कुंभारवाडा बोललं जातं, तरी पण तुम्हाला माहिती पडेल.
शंकरराव चौक, कुंभारवाडा. इथे म्हणजे ओला केली, ऑटोनी जरी आले तरी तुम्ही इथे इझिली.
हंड्रेड पर्सेंट येऊ शकता, बरोबर.
आणि आपल्या दादा शॉपचं टायमिंग आणि कुठल्या दिवशी बंद?
Timing nine thirty to nine आणि बंद वगैरे फक्त आमचे जैन लोकांचे सण असतात त्या दिवशीच बंद असतो, बाकी ऑल आउट चालूच असतो.
हां, चालूच असतं.
हां, तरी फोन करून तुम्ही आले तर आम्हाला उपस्थित तुम्हाला सर्व्हिस द्यायला बेटर पडतो.
Okay Okay.
okay.
बघा, हा यांचं शॉपचं नाव आहे प्रवेश स्टील अँड अप्लायन्सेस. हे बघा, तर इथे ह्या सगळ्या वस्तू मिळतात, जुन्या वस्तू देऊन नवीन मिळतात.